बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते गोवर्धन asrani यांचे आज निधन झालेले आहे. asrani यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी जयपूरमध्ये झाला होता. एकोणीसशे सदुसष्टमध्ये हरे काच की चुडिया या चित्रपटाद्वारे त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. अनेक हिट चित्रपटामध्ये काम केल्यानंतर आज त्याने अखेरचा श्वास घेतला. त्यांच्यावर अंत्यसंस्कारही करण्यात आले आहेत.
अंत्यसंस्कारानंतर
त्यांच्या निधनाची माहिती देण्यात आलेली आहे. asrani यांच्यावर गुपचूप अंत्यसंस्कार का करण्यात आले याच्याबद्दल आपण पुढे जाणून घेऊया. गोवर्धन asrani हे फुफ्फुसाच्या आजाराने ग्रस्त होते. त्यामुळे त्यांच्यावर या रुग्णालयात उपचार सुरू होते.
आरोग्य निधी
त्यांचे प्राण वाचवण्यासाठी डॉक्टरांनी प्रयत्न केले, मात्र आज त्याने अखेरचा श्वास घेतला.
खूप
त्यांचे अंत्यसंस्कारही करण्यात आलेले आहे. अंत्यसंस्कार झाल्यानंतर असरानीचे मॅनेजर बाबूभाई थिंबा यांनी त्यांच्या निधनाची माहिती सर्वसामान्य जनतेला म्हणजेच त्यांच्या चाहत्यांना सांगितलेली आहे. त्यामुळे असरानीवर गुपचूप अंत्यसंस्कार का करण्यात आले असा प्रश्न चाहत्यांना उपस्थित झालेला आहे. याबाबतच आपण पुढे बघूया. मिळालेल्या माहितीनुसार asrani यांना त्यांच्या मृत्यूनंतर कोणताही गोंधळ नको होता. asrani यांनी मृत्यूपूर्वीच पत्नी मंजू asrani यांना आपल्या मृत्यूची माहिती कोणालाही देऊ नये असं सांगितलं होतं. त्यामुळे कुटुंबियांनी असरानीच्या मृत्यूची कोणालाही औपचारिक किंवा अनौपचारिक घोषणा केलेली नाही. कारण गुपचूप त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याची इच्छाही asrani यांनी व्यक्त केलेली होती. अंत्यसंस्काराला कुटुंबातील मोजकेच लोक उपस्थित होते. त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाल्यानंतर त्यांच्या मृत्यूची माहिती सर्वसामान्य जनतेला आणि चाहत्यांना देण्यात आलेली होती. गोवर्धन asrani हे एक विनोदी अभिनेते होते. त्यांनी आपल्या कारकिर्दीत तीनशेपेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. आपल्या विनोदी अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकलेली होती.
त्यांनी
त्याने केलेले शोलेमधील जेलरची भूमिका खूप गाजली. तसेच त्यांनी चुपके चुपके, अनहोनी, आज की ताजा खबर, रफू चक्कर, अमर अकबर अँथनी, छोटी सी बात, आ अब लौट चले, हेराफेरी, चुपके चुपके यासारख्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. प्रत्येक भूमिकेला त्यांनी न्याय दिलेली आहे. asrani हे सोशल मीडियावर चांगलेच सक्रिय होते. इंस्टाग्रामवर त्यांचे जवळपास साडेसहा लाख फॉलोअर्स होते. त्यांच्या आयुष्यातील घडामोडी ते त्याच मंचावर सादर करत होते. अगदी तरुण वयापासून त्यांनी सिनेमात काम केलेले, अभिनय केलेले. सुरुवातीचे काही विनोदी व्हिडिओ ते सोशल मीडियावर म्हणजेच त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करायचे.
निधन होण्याच्या काहीच तास अगोदर asrani त्यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी ठेवली होती. सध्या दिवाळीचा उत्सव सुरू आहे. या उत्सवानिमित्त त्यांनी त्यांच्या सर्व चाहत्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर काही वेळातच त्यांचे निधन झालेले होते. तर तुम्हाला asrani आवडायचे का? त्यांचा अभिनय आवडायचा का? आणि त्यांनी केलेल्या भूमिकेतील कोणत्या चित्रपटातील भूमिका तुम्हाला आवडायची हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.